नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्र हो, आता आपण श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील आणखी एक पुढचा प्रसंग पाहणार आहोत आणि त्यातून काही बोध घेण्याचाही प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ पहा, ऐका, बोध ग्रहण करा, विचार करा. चला तर मग येताय ना? हरिओम. पिठापूरहून महाराज पौष अखेर निघाले, ते काकीनाडा येथे येऊन पोहोचले. दर्शस्नान तेथेच त्यांचे झाले. या ठिकाणीच नरसोबावाडीची मंडळी महाराजांना भेटण्याकरता आली होती. वाडीतील पुजारी मंडळी महाराजांना आणण्याकरता निघाली होती. ती काकीनाड्यास येऊन रस्त्याने दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं मोठमोठ्याने भजन करीत महाराजांचा शोध करीत करीत पुढे पुढे चालली होती. मधून मधून देवाचा व महाराजांचा जय जयकारही होत होता. तो ओळखीचा आवाज ऐकून महाराज बाहेर एका झाडाखाली येऊन उभे राहिले आणि नारायण नारायण म्हणून मोठमोठ्याने म्हणू लागले. तो आवाज ऐकून सर्व वाडीकर मंडळी तेथे येऊन पाहतात तो प्रत्यक्ष महाराजांची स्वारी झाडाखाली उभी असल्याचे त्यांना दिसले. आपल्या श्रमाचे चीज झालेले पाहून सर्व मंडळींना अत्यंत आनंद वाटून त्यांनी महाराजांना तेथेच साष्टांग नमस्कार घातले. याप्रमाणे महाराजांच्याच दर्शनाने आनंदित होऊन वाडीकर मंडळी तेथेच राहिली. एके दिवशी महाराजांची समाधी लागली व दत्तप्रभूंच्या द्वारे वाडीकरांना उद्देशून महाराज बोलू लागले. अर्थात दत्त महाराजच बोलत होते महाराजांच्या मुखातून. ते म्हणाले, तुम्हाला आचरण सुधारण्याबद्दल या स्वामींकडून अनेक वेळा सांगितलं गेलं, तरी तुम्ही आपला काही आचार काही सुधारत नाहीत. तरी आता या स्वामीस आम्ही काश्मीरलाच पाठवून देणार आहोत. हे भाषण पुजाऱ्यांनी ऐकल्याबरोबर त्यांनी तेथे नमस्कार करून प्रार्थना केली, हे दत्तप्रभो, आम्ही आपली लेकरे आहोत. आमच्या अपराधाची क्षमा करून आमच्याकडून सेवा करून घ्यावी. आपल्या आज्ञेप्रमाणे आम्ही वागू, असेही पुजाऱ्यांनी सांगितल्यावर थोड्या वेळाने महाराज देहभानावर आले. नंतर पुजाऱ्यांना चांगल्या वर्तनाने राहण्याबद्दल ताकीद करून त्यांना महाराजांनी परत पाठवून दिलं.
ब्रह्मानंद सरस्वतींच्या विनंतीवरून पूर्वी कबूल केल्याप्रमाणे महाराज राजमहेंद्रीस आले. तेथे आचार्यांच्या मठात त्यांनी मुक्काम केला. ब्रह्मानंद सरस्वतींनी त्या ठिकाणी माघ पौर्णिमेच्या दिवशी त्रिमुखी दत्तमूर्तीची व दत्तपादुकांची स्थापना महाराजांच्या हस्ते केली. महाराज त्यावेळी म्हणाले, आजपर्यंत एकमुखी दत्तमूर्तींच्याच स्थापना वेगवेगळ्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी केल्या, पण आज मात्र ब्रह्मानंदांच्या आग्रहाने त्रिमुखी दत्तमूर्तीची स्थापना आपण इथे केली. मूर्तीची स्थापना झाली. भक्तवत्सल हे त्या दत्ताचं नाव ठेवलं गेलं. पुढे गरुडेश्वरी महाराजांच्या चातुर्मासात ब्रह्मानंद सरस्वती या त्यांच्याच बरोबर राहिले होते गरुडेश्वरला. महाराज कोगूर येथे असतानाच गुरुपदी नारायण स्वामी समाधीस्थ झाल्याची वार्ता त्यांना समजली. त्यावेळी दंडस्नान इत्यादी विधी करून महाराजांनी स्नान केलं. पुढे राजमहेंद्रीस लोकांचा उपसर्ग मात्र महाराजांना फार होऊ लागला. त्यामुळे तेथून नदीच्या पलीकडे महाराज निघून गेले. तेथून इच्छेश्वर, भीमेश्वर इत्यादिकांचे दर्शन करून पुढे पुढे महाराज निघून जात होते. केव्हा केव्हा महाराजांनी लोक पाठीमागे येऊ लागले म्हणजे दगड घेऊन लोकांना मारण्याचा आविर्भावही करीत होते. केव्हा केव्हा तर समाधी अवस्थेतच ते चालू लागावे. इतका लोकांचा त्रास महाराजांना होत असेल. दुसऱ्यांच्या सतत उपयोगी पडणे व विचाराने दिवस घालविणे हा एक उपासनेचाच भाग आहे. लक्षात घ्या. हे जाणून घेण्याची तयारी असेल तर आपण उपासक व्हायला योग्य आहोत असं मात्र नक्कीच समजावं. साधकाने एकदा का साधनेची पताका हाती घेतली आणि वाटचाल सुरू केली की पूर्ण शुद्धत्वाची जपवणूक करावयास हवी. सद्गुरूंचे अस्तित्व तसेच राहील याची काळजी उपासकाने घ्यायला लागते, तरच या मार्गावर सद्गुरू त्यांची नेहमीच वाट पाहत असतात. सद्गुरूंच्या अस्तित्वात असताना जे सुख आपण मिळवलं असेल किंवा ज्या चैतन्याचा उपभोग घेतला असेल तो त्यांच्या उपस्थितीत नसताना सुद्धा आपल्याला मिळत असतो. लक्षात आलं? खरं तर साधकांकरता सद्गुरूंना खूप वेळा त्रास सहन करावा लागतो, परंतु सद्गुरू एवढे दयाळू असतात की ते तो त्रास न रागावता सहन करतात व त्यातून साधकाला उपासनेतील धडेही शिकवित असतात.
म्हणून साधकाने उपासनेत विषय वासनांना कधीही थारा देऊ नये व विषयाच्या वासनापासून मुक्त असलेल्या देहाची आत्मज्योत सद्गुरूंच्या चरणी समर्पण करावे. काही जण उगाचच उपासनेचे पांघरून घेऊन सद्गुरूंच्या नावाने गोडवे गात फिरतात. आपण किती जिव्हाळ्याचे आहोत याची दिंडी ते नाचवत असतात. उपासनेच्या मार्गावर असताना उपासकाला अनेक प्रकारच्या शक्ती मिळत असतात. बऱ्याच वेळा साधक या शक्तीच्या जाळ्यात अडकून राहतो व आत्मबोधाचे मूळ ध्येय जे आहे तेच तो विसरतो. उपासकाने आपल्या विकसित झालेल्या शक्तीस बाजूला करून निरीक्षण करण्याची खरं तर गरज असते, पण ते उपासक करत नाही. उपासकाने स्थूल देहाच्या विकार विचार, संकल्प विकल्प, आशा निराशा यामुळे निर्माण झालेल्या अव्यवस्थितपणाकडे व विस्कळीतपणाकडे नेहमीच दुर्लक्ष करण्याची गरज असते. नाहीतर सद्गुरूंनाच कान उघडणी उपासकाची करावी लागते. असे हे कनवाळू सद्गुरूचे वागणं असतं. असो, पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.